परभणी जिल्ह्यातील अनेक ठिकाणी अधिकाऱ्यांमार्फत दिवाळीनिमित्त विविध कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. त्यात दिवाळी पहाट असो किंवा दिवाळी सकाळ हे सांस्कृतिक कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. परंतु या सर्व कार्यक्रमावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. राज्य सरकारने शेतकऱ्यांना दिलेली मदत अद्यापही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली नसल्याने शेतकऱ्याची दिवाळी गोड झाल्याचे दिसून येत नाही, असा आरोप शेतकरी नेते करत आहेत. हवालदिल झालेल्या शेतकऱ्याला कोणी वाली आहे का नाही, असे देखील प्रश्न ते विचारत आहेत. शेतकऱ्याला मदत पुरवायचं सोडून, धीर द्यायचं सोडून स्वतःचे सांस्कृतिक कार्यक्रम राबवायचे, शेतकऱ्यांच्या परिस्थितीवर चेष्टा उडवली गेलीय, असा आरोप देखील शेतकरी नेते यांनी केला आहे.
परभणी जिल्ह्यामध्ये अत्यंत विचित्र परिस्थिती आहे. शेतकऱ्यांची काळी दिवाळी आणि जिल्हा प्रशासनाची मोज मजा मारणारी दिवाळी ठरली आहे. एकीकडे सरकारनं जाहीर केलेले जे पैसे आहेत ते अजूनही सत्तर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले नाहीत. ज्यांच्या खात्यावरती जमा झाली ती रक्कम दोन हजार चार हजाराची आहे. एकीकडे आकडे मोठे सांगितलेत पण प्रत्यक्षात मात्र पैसे पडले नाहीत. अशा परिस्थितीमध्ये दिवाळी कशी साजरी करायची, घरामध्ये गोडधोड कसं करायचं, लेकरा बाळांना कपडे फटाके कसे आणायचे, मी माझ्या बहिणीला आणून तिची तिची भाऊबीज कशी साजरी करू, तिला ओवाळणीमध्ये काय देऊ, अशा द्विधा मनस्थितीमध्ये असलेला शेतकरी आज आत्महत्येचा विचार करत असताना जिल्हा प्रशासन मात्र दिवाळी पहाट, दिवाळी दुपार, दिवाळी संध्याकाळ, अजून काय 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 दिवाळीच्या नावावरती जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मोठे मोठे कार्यक्रम घेतोय. तिथे गाणे म्हणले जात आहेत आणि आमचे गंगाखेडचे डापकर साहेब एस डी एम तर तिथे डान्स करतायत, गाणे म्हणतायत. अहो, कसला असंवेदनशीलपणा तुमच्यात तयार झालाय, तुम्ही कसले गेंड्याच्या कातडीचे झाले आहेत. म्हणजे एकीकडे शेतकऱ्यांची आत्महत्या करण्यापर्यंतची प्रवृत्ती तयार होते, त्यांची मानसिकता तयार होते आणि तुम्ही मात्र इकडे ऐश करण्यामध्ये आहात. म्हणजे नेमकी तुमची मानसिकता बनली कशी आहे आणि हा पैसा येतो कुठून? एकीकडे सरकार म्हणते आमच्याकडे पैसा नाही, जिल्हा प्रशासन म्हणते आमच्याकडे पैसा नाही, मग तुम्ही ह्या कार्यक्रमाला आठ आठ दहा दहा लाख रुपये जे खर्च करताय, तीन चार कार्यक्रम घेतले आपण जिल्ह्यामध्ये, त्या कार्यक्रमाला येणारा पैसा आला कुठून? मग तुम्ही त्या रेती माफियाकडून पैसे जमा केले का? का तुमच्यामध्ये जे काही भ्रष्ट अधिकारी जे तुमच्याच आशीर्वादानं भ्रष्ट झालेले आहेत, त्यांच्या तुंबड्या भरलेल्या आहेत, त्यांच्यातून काय दोन चार पाच टक्के पैसे जमा करून ते तुम्ही कार्यक्रम करताय का? का तुम्ही रॉयल्टीवाल्याकडून पैसे घेताय का? अवैध धंदे करण्यावाल्याकडून, गुटकेवाल्याकडून पैसे घेताय? हे जनतेला कळू द्या ना. म्हणजे शेतकऱ्यांना द्यायला तुमच्याकडे पैसे नाही आहेत. काल दिवाळीला शेतकऱ्यांनी ते झेंडूची फुलं विकायला आले होते, पाच रुपये किलोचा दर आला, येण्या जाण्याचं भाडं परवडलं नाही, त्यांनी झेंडूचे फुलं फेकून दिले, फुकट वाटले. एवढ्या विचित्र परिस्थितीमध्ये परभणी जिल्ह्यातला शेतकरी असताना तुम्हाला ह्या दुपारचे संध्याकाळचे गाण्याचे कार्यक्रम आठवतात कसे? पण हे कार्यक्रम घ्यायची तुमची हिंमत कशी होते? अहो, एवढे एवढे मस्तवालपणा आणि एवढी गेंड्याची कातडी जिल्हाधिकाऱ्यांनी आणली कुठून? म्हणजे एकीकडे शंभर टक्के नुकसान झाल्यावर जिल्हा प्रशासनामध्ये बसलेल्या गेंड्याच्या कातडीच्या लोकांनी पन्नास टक्के नुकसान दाखवले. परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना ह्यांनी ऑलरेडी पन्नास टक्क्यावर आणलंय, यांचं खूप नुकसान केलंय. अशा परिस्थितीमध्ये तुमच्या तुम्ही जे काही वागलात आणि आज जे काही वागता याच्या याच्यावर आमचा विश्वास राहिलेला नाही आणि तुम्ही शेतकऱ्यांच्या मड्यावरचं लोणी खाणारी अवलाद आहात. आणि माननीय जिल्हाधिकारी महोदय जेवढ्या सभ्यतेने दिसतात तेवढी सभ्यता त्यांच्यात नाहीये. दिसायला जरी व्यवस्थित असतील, बोलायला जरी गोड असतील, पण शेतकऱ्यांना त्यांच्या आयुष्याचं वाटोळं करण्यासाठी आणि त्यांच्या जखमीवर मीठ चोळून स्वतःचा मस्तवालपणा दाखवण्याचं काम जिल्हाधिकारी करतायत.
गंगाखेडमधून हा प्रकार समोर आल्यानंतर अनेक प्रश्नचिन्ह सध्या या कार्यक्रमावर उपस्थित झाले आहेत. तहसील प्रांगणात झालेल्या या कार्यक्रमाचे आयोजन कोणी केले होते? तर या कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेवर अध्यक्षपदी जिल्हाधिकारी संजय चव्हाण आणि गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या फोटोसह ही पत्रिका बनवण्यात आली होती. परंतु गंगाखेड येथे जे काही कार्यक्रम झाला त्याबद्दल मला निमंत्रण नव्हतं, मी तिथं गेलेलो नव्हतो आणि हा कार्यक्रम कोणी आयोजित केला याबद्दलही मला काही माहिती नाही, असं स्पष्टीकरण जिल्हाधिकारी संजय चव्हाण यांनी दिले आहे. परंतु गंगाखेडचे उपजिल्हाधिकारी यांचे गाणे गातानाचा व्हिडिओ सोशल माध्यमावर चांगलाच व्हायरल होत आहे. त्यामुळे हा कार्यक्रम सध्या चर्चेचा विषय बनला आहे.
गंगाखेडमध्ये जो पण काही कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाचं मला निमंत्रण नव्हतं, त्या कार्यक्रमाला मी स्वतः गेलेलो नव्हतो. तो कार्यक्रम कुणी आयोजित केला याबद्दलही मला काही माहिती नाही. माझा मुद्दा आहे की हिंदूंचा जो सण आहे तो साजरा करण्यासाठीचं जे पण काही स्वातंत्र्य कुणी उपभोगलं असेल तर तो त्याचा त्याचा प्रश्न आहे. माझ्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना जी पण मदत करायची आहे, आपल्याला पहिल्यांदा एकशे अठ्ठावीस कोटी रुपये आले होते ऑगस्ट अखेर, त्यानंतर दोनशे पंचेचाळीस कोटी आले सप्टेंबरमधले, त्यानंतर आता आजच दोन ते तीन हेक्टरचे एकोणपन्नास कोटी रुपये आपल्या जिल्ह्याला प्राप्त झाले. या सर्वाबाबत शासकीय यंत्रणेला योग्य ती दिशा देणं आणि त्या अनुषंगाने जास्तीत जास्त रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणं यासाठीचं प्रशासकीय यंत्रणा मी खूप कार्यक्षमपणे त्यांना या गोष्टी करण्यासाठी आग्रही होतो आणि ते आमचं कर्तव्यही होतं.
जनतेच्या पैशाची प्रशासनातर्फे उधळपट्टी असे सांस्कृतिक कार्यक्रम अंतर्गत होतीये असा आरोप शेतकरी नेते करत आहेत आणि यामुळेच सध्या परभणी जिल्ह्यात हा कार्यक्रम चर्चेचा विषय बनला आहे. D L P news bureau, Parbhani.